नमस्कार, मी पल्लवी. स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. हिवाळा सुरू झालेला आहे, मग हिवाळा विशेष रेसिपी तर झालीच पाहिजे ना. आवळा हा आंबट तुरट चवीचा असतो, तर असंच खाणे शक्य नसतो. त्यामुळे आज आपण फ्रीजशिवाय वर्षभर टिकणारा आवळ्याचा मोरावळा बनवणार आहोत. चला तर लगेच या साध्या आणि सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो आवळा घेतलेला आहे. बाजारातून आवळे निवडताना ताजा आणि हिरवगार असलेला आवळा निवडा. शक्यतो बाजारातून आवळा निवडताना आवळा डाग नसलेला निवडा. असं तर आवळ्यांच्यावरती थोडंफार डाग असतातच, पण आवळा खराब वगैरे झालेला नाही याची खात्री देखील करून घ्यायची. आवळे बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ धुवून आणि एका सुती कापडाने कोरडे करून घ्या. आता आपण आवळे वाफवून घेणार आहोत. आवळे वाफवण्याकरिता इथे मी इडलीचा स्टीमर घेतलेला आहे. आवळे वाफवताना एकावर एक आवळे ठेवायचे नाही, कारण त्यामुळे खालचे आवळे वाफले जातात आणि वरचा आवळा कच्चा राहतो. त्याकरिता तुमचा आवळा एक किलो असेल तर तुम्ही दोन बॅचेसमध्ये वाफवून घ्या. आता स्टीमर बंद करून पंधरा मिनटं आवळे वाफवून घेऊ. बघू शकता तुम्ही, पंधरा मिनटं झाल्यानंतर आपले आवळे छान वाफवून झालेले आहेत. आपला आवळा परफेक्ट शिजलेला आहे. आवळा शिजला की त्याला हलके क्रॅक पडतात. आता हे आवळे आपण एका सुती कापडाने कोरडे करून घेऊ. तुम्ही हे आवळे फॅनखाली अर्धा तास वाळवून घेऊ शकता. बघू शकता, छान कोरडे करून घेतलेले आहे. आणि इथे मी अर्ध्या किलो आवळ्यासाठी चारशे ग्रॅम गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मी गुळाचा वापर केलेला आहे. तुम्ही गूळ न वापरता पूर्णपणे साखरसुद्धा वापरू शकता. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. आता हे आवळे मी फॅनखाली पंधरा मिनटं वाळवून घेतलेले आहे आणि एका काटा चम्मचच्या मदतीने हे आवळे आता आपल्याला सगळे टोचून घ्यायचे आहेत. टोचून घेतल्याने आवळ्यात गुळाचा रस आतपर्यंत मुरला जातो आणि आवळा छान रसरशीत गुलाबजामुनसारखे तयार होतात. आता आपण हे सगळे आवळे एका कढईमध्ये घालून घ्यायचे आहे. शक्यतो मोरावळा बनवताना स्टीलचंच भांड्याचा वापर करा आणि बारीक चिरलेला गूळसुद्धा आपण याच्यात संपूर्ण घालून घ्यायचा आहे. आणि आवळा गार झाल्यानंतर कडक होऊ नये म्हणून याच्यात अर्ध चम्मच इतकं साखर घालून घेतलेली आहे. आता गॅस चालू करून हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. गॅस थोडा मोठाच ठेवायचा आहे, कारण कढई थोडी गार असल्यामुळे एक मिनटं गॅस मोठा करून हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. गूळ वितळेपर्यंत हे सगळं आपल्याला तळापासून छान मिक्स करत राहायचं आहे, कारण गूळ खाली लागण्याची शक्यता असते. गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे सारखं मिक्स करत राहायचं आहे. पाच सहा मिनिटात संपूर्ण गूळ विरघळला जातो आणि गुळाचा पाक तयार होतो. इथे पाहू शकता तुम्ही आता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता याच्या आत एक चमच ठेवायचा आणि त्याच्यावरती एक झाकण झाकून छान दहा मिनिटं आपल्याला हा आवळा शिजू द्यायचा आहे. आता गूळ विरघळल्यानंतर आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आणि हा आवळा किती मिनिटं शिजवायचा ते तुम्हाला सांगते. आता याच्यात एक चम्मच इतकं इलायची पावडर घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचा. इलायची पावडर नसेल तर तुम्ही अख्खी इलायची फोडून घालू शकता. इलायची पावडर घालून आपल्याला आवळा अजून दहा मिनिटं शिजू द्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही आपला आवळा ऐंशी टक्के शिजत आलेला आहे आणि कलर पण छान आलेला आहे. अजून पाच मिनिटं आवळा शिजू द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपला आवळा शिजून तयार होतो. संपूर्ण मी पंचवीस ते वीस मिनिटं आवळा शिजून घेतलेला आहे आणि कलर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे आणि आवळा पण छान शिजलेला आहे. गॅस बंद करून आवळा दोन तास पूर्णपणे गार करून नंतर आपल्याला एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. बघू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या आवळ्याला. आता आपण हे एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊया. दिसतोय ना गुलाबजामुन सारखा आवळ्याचा मोरावळा, पण हा गुलाबजामुन नाही, मोरावळा आहे. छान मोरावळा तयार झालेला आहे. आता हा स्टोअर कसा करायचा आहे? एक काचेची भरणी स्वच्छ घासून आणि एक तास उन्हाला लावायची आहे. तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही कोळसा गरम करा आणि त्याच्यावरती हिंग घालून भरणी पूर्णपणे सॅनिटाईज करून घेऊ शकता. आवळा हा किती गुणकारी आहे तुम्हा सर्वांना माहिती आहे. एक आवळा रोज खाल्लं पाहिजे असं म्हणतात आणि आपल्या केसांसाठी, स्किनसाठी आवळा खूप फायदेशीर असतो. तुमच्या मुलांनासुद्धा हा आवळा एक रोज खायला द्या, खूप चांगलं असतं आवळा खाणं. रोज एक आवळा खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढण्याससुद्धा मदत होते. बघा तुम्हाला एक आवळा छान फोडून दाखवते. बघा किती रसरशीत आणि मऊसूत आवळा तयार झालेला आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने आवळ्याचा मोरावळा नक्की बनवा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.